ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, आपणा सर्वांना सर्वात प्रथम महाशिवरात्रीच्या आणि महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे महाशिवरात्र आणि महाशिवरात्रीच्या निमित्ताने आज संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. तो कोणता आहे, कशासाठी करायचा, हीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. बघा, आपल्या घरामध्ये खूप जास्त निगेटिव्हिटी असते. आता ही निगेटिव्हिटी कुठून येते तर आपल्या स्वतःमधूनच येते. खरं तर आपण बाहेर जातो किंवा आपल्या घरातील जे कोणी व्यक्ती बाहेर जातात, बाहेरसुद्धा खूप साऱ्या निगेटिव्ह गोष्टी आपल्या आजूबाजूला घडत असतात आणि या कारणांमुळे वारंवार आपल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी येत असते. म्हणजे आपण कितीही प्रयत्न करा किंवा कितीही गोष्टी करत असतो निगेटिव्हिटी जाण्यासाठी, परंतु ती कुठून ना कुठून येत असते. आणि हे उपाय जे आहे ते तुम्हाला वारंवार करावेच लागणार आहेत जर तुम्हाला निगेटिव्हिटी तुमच्या घरातून बाहेर ठेवायची असेल तर. जर निगेटिव्हिटी घरामध्ये असेल तर काय होतं, तर आपलं कोणत्याही कामात लक्ष लागत नाही, आपल्या कामांमध्ये आपल्याला यश मिळत नाही, पैसा टिकत नाही, पैसा पुरत नाही. बऱ्याच वेळा खूप कष्ट करूनही कष्टाला यश येत नाही किंवा नोकरी असेल, व्यवसाय असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला यश येत नाही. अशा खूप साऱ्या समस्या ज्या आहेत त्या आपल्या आयुष्यामध्ये येत असतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये दोष लागत असतात, जसे की वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, तर हे दोषसुद्धा या उपायाने तुमचे निघून जाणार आहे. तर असा कोणता उपाय आहे अत्यंत प्रभावी, हा उपाय तुम्हाला आजच्या दिवशी संध्याकाळी 6च्या नंतर, साधारणतः 5:30-6च्या नंतर करा आणि 9 वाजेपर्यंत तुम्ही कधीही केला तरीही हरकत नाही. तर हा उपाय केल्यामुळे भगवान शिवशंकरांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे आणि आपल्या घरातील संपूर्ण निगेटिव्हिटी निघून जाणार आहे, आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळणार आहे. तर आजचा जो दिवस असतो महाशिवरात्रीचा, या दिवशी असं म्हटलं जातं की भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता आणि त्याचबरोबर शिवतत्व या कालावधीमध्ये खूप जास्त जागृत असतं आणि त्याच्यामुळे आपण जे काही उपाय करतो ते नक्कीच सफल ठरत असतात. तर आजच्या दिवशी संध्याकाळी बघा, प्रदोष काळ जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशीचा प्रदोष काळ तर खूप जास्त महत्त्वाचा आहे. तुम्ही मंदिरामध्ये आज जाणार असाल किंवा गेले असाल, दर्शन घेऊन आले असाल तर संध्याकाळच्या वेळी हा उपाय तुम्ही नक्की करा, कारण आजचा जो दिवस आहे तो वर्षभरामध्ये एकदाच येतो, महाशिवरात्र ही एकदाच येते आणि त्याच्यामुळे आपण या ज्या गोष्टी आहेत त्या करायला पाहिजेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान या गोष्टी राहतील. तर काय करायचं आहे, आज संध्याकाळी आपल्याला 6:30च्या दरम्यान म्हणजे 6 नंतर कधीही तुम्ही हा उपाय करा. घरातल्या स्त्रीने केला तर अतिशय उत्तम, स्त्री नसेल तर पुरुषांनी केला तरीही हरकत नाही. तर आपल्याला काय घ्यायचं आहे, थोडासा गूळ घ्यायचा आहे, एक वाटी घ्यायची किंवा मग एक पंती घ्या, का मातीची पंती घ्या आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडासा गूळ घ्यायचा आहे. त्या गुळावरती आपल्याला एक चमचा तूप घालायचा आहे, त्याच्यावरती थोडासा हिंग घालायचा आहे.
कापूर घालायचा आहे. आता कापूर सगळ्यात खाली ठेवला, गुळाच्याही खाली ठेवला तरीही चालेल, गूळ एकदम थोडासा घ्या. आणि त्याच्यानंतर याच्यावरती आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे आणि या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या एकत्रित आपल्याला जाळायच्या आहेत. कापूर थोडासा जास्त घ्या आणि तुपामुळे या ज्या वस्तू आहेत त्या व्यवस्थितरित्या जळतात. तर अशा ज्या वस्तू आहेत त्या आपल्याला एका पंतीमध्ये जाळायच्या आहे. एखाद्या ताटामध्ये ती पंती ठेवा आणि सर्व घरभर आपल्याला ही पंती जी आहे ती घेऊन फिरायचं आहे. आणि ही फिरत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत करत आपल्याला संपूर्ण घरामध्ये फिरायचं आहे. कारण या कालावधीमध्ये म्हणजे आजच्या दिवसामध्ये आपण जेवढे काही स्मरण करू, भगवान शिवशंकरांचं स्मरण करू, तितकंच पुण्य आपल्या पदरामध्ये येणार आहे. तर जेव्हा तुम्हाला असं वाटतं की आपल्या घरातील निगेटिव्हिटी जावी, नकारात्मक ऊर्जा जावी, आपल्या घरामध्ये सुखशांती यावी, तर यावेळीसुद्धा तुम्हाला भगवान शिवशंकरांचं स्मरण करत करतच हा उपाय करायचा आहे. संपूर्ण घरातील कोपरे जे आहेत त्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला ज्या पद्धतीने आपण कापूर घेऊन फिरतो त्याच पद्धतीने आपल्याला या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या एकत्रित त्यांचा जाळ करून फिरायचा आहे आणि आपल्या घराच्या मेन डोअरवरती जायचं आहे. आणि जिथे आपला उंबरठा असेल तर उंबरठ्याच्या बाहेरच्या बाजूला या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला ठेवायच्या आहे. म्हणजे काय, तर या संपूर्ण ज्या गोष्टी आहेत त्या निगेटिव्हिटी घालवण्यासाठी खूप प्रभावी आहेत. त्यात भगवान शिवशंकरांचं स्मरण करत करत आपण जेव्हा हा उपाय करू तेव्हा तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची कसलीही वाईट बाधा शक्ती राहणार नाही. तर जेव्हा हा धूर जो आहे तो घरातल्या कोपऱ्या कोपऱ्यामध्ये पसरेल तेव्हाच तुमच्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे ती निघून जाईल, वाईट शक्ती असेल तर ती निघून जाईल. उंबरठ्याच्या बाहेरच्या बाजूने आपल्याला या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या ठेवून द्यायच्या आहे. ती वाटी जी आहे ती ठेवायची आहे. नंतर ही वाटी लगेच घरामध्ये घेऊन येऊ नका. दुसऱ्या दिवशी याच्यामध्ये जर काही शिल्लक राहिलेलं असेल तर ते बाहेर तसंच फेकून द्या. शक्यतो तुम्ही जेव्हा जाळ करता त्यावेळी या गोष्टी ज्या आहेत त्या शक्यतो शिल्लक राहत नाही, पण जर काही शिल्लक राहीलच तर या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला बाहेरच्या दिशेला, बाहेर जिथे कुठे जागा असेल तिथे आपल्याला फेकून द्यायच्या आहे. आणि हा जो उपाय आहे तो करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये यायचं आहे, देवघरासमोर बसायचं आहे किंवा मग आज आपण शिवशंकरांची पूजा मांडली असेल किंवा मग आपल्या देवघरामध्ये शिवलिंग आहे तर तिथे तुम्ही काही सेवा केल्या असतील तर तिथेच आपल्याला पुन्हा येऊन बसायचं आहे आणि भगवान शिवशंकरांना आपल्याला प्रार्थना करायची आहे की मी हा जो उपाय आहे तो माझ्या घरातील निगेटिव्हिटी जाण्यासाठी करत आहे आणि तुमचा कृपाशीर्वाद आमच्या घरावरती नेहमी असू द्या अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. या उपायामुळे तुमच्या घरातील संपूर्ण ज्या वाईट गोष्टी आहेत, वाईट बाधा आहे, नजर लागत असेल किंवा लहान मुलं किरकिर करत असतील, या सर्व प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत, वाईट गोष्टी, त्या या उपायामुळे निघून जाणार आहे. तर हा उपाय प्रत्येकाने संध्याकाळच्या वेळी नक्की करा. I hope दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर सबस्क्राईब करा. धन्यवाद.